डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती परंडा शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. आज रविवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे अठ्ठावीसावी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. शहराच्या विविध भागात आयोजित कार्यक्रमांमध्ये मान्यवरांच्या हस्ते प्रतिमेचे पूजन करून बाबासाहेबांना मानवंदना देण्यात आली. परंडा शहरातील आंबेडकर चौकात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर ध्वजवंदन करण्यात आले. मान्यवरांच्या हस्ते बाबासाहेबांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष जाकीर सौदागर, उद्योजक काकासाहेब साळुंके, शिवसेना जिल्हाप्रमुख दत्ता साळुंके, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना जिल्हाप्रमुख रणजित ज्ञानेश्वर पाटील, शिवसेनेचे माजी जिल्हाप्रमुख गौतम लटके, माजी नगराध्यक्ष सुभाषसिंग सद्दिवार, समाजसेवक दीपक थोरबोले, माजी नगराध्यक्ष रमेशसिंह परदेशी, माजी नगरसेवक शब्बीरभाई पठाण, उपनगराध्यक्ष मतीनभाई जिनेरी, महाराष्ट्र चॅम्पियन आप्पा काशीद, संभाजी ब्रिगेड जिल्हा कार्याध्यक्ष मनोज कोळगे, सुभाषभाऊ मोरे, बाणगंगा साखर कारखान्याचे संचालक भाऊसाहेब खरसडे, वाजिद दखणी, समाजसेवक शरीफभाई तांबोळी, संभाजी ब्रिगेड तालुकाध्यक्ष समाधान खुळे, बाजार समितीचे संचालक विजयकुमार बनसोडे, रिपाई जिल्हा प्रसिद्धी प्रमुख आकाश बनसोडे, महेश कसबे आदी मान्यवर उपस्थित होते. जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष संजय कुमार बनसोडे यांनी मान्यवरांचे स्वागत केले. प्रेक्षकांनो, बातमी आवडल्यास लाईक व शेअर करा. पुढील बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. कॅमेरामन किशोर शिंदे सह संपादक गणेश राशनकर, परंडा.